आज आपण स्वीट कॉर्नपासून तीन अतिशय हेल्दी रेसिपीज तयार केलेल्या आहेत. यामध्ये आपण कमीत कमी तेलांचा वापर करून ही रेसिपी तयार केली आहे. त्याच्यामध्ये आपण हे ओट्स आणि स्वीट कॉर्नचे पॅनकेक तयार केलेत, खायला अप्रतिम लागतात. आणि ह्याच्यापासून स्वीट कॉर्नपासूनच आपण कॉर्न भेळ पण तयार केलेली आहे. याच्यामध्ये भरपूर भाज्यांचा वापर केलेला आहे. आणि तिसरी रेसिपी तयार केली आहे sweet corn soup आहे. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण ह्या तीन रेसिपीज दोन स्वीट कॉर्नपासून तयार करणार आहोत. अतिशय हेल्दी आणि झटपट तयार होणाऱ्या आणि ह्या सर्व तिन्ही रेसिपींना एकच साहित्य लागतं, त्यामुळे अतिशय झटपट रेसिपीज तयार होतात. जर तुम्हाला स्वीट कॉर्नच्या पासून काही वेगळं नवीन काही करायचं असेल आणि पोटभरीचा हा पदार्थ तयार होतो आणि यामध्ये आपण तेलाचा पण वापर अतिशय कमी करणार आहोत. आता sweet corn सोलायचा जर कंटाळा येत असेल तर ही पद्धत आहे. सोप्या पद्धतीनं आपण अशा पद्धतीनं स्वीट कॉर्नचे दाणे काढू शकतो. आपण दोन स्वीट कॉर्नचे दाणे काढलेत. आता आपण हे स्वीट कॉर्नचे दाणे एका पॅनमध्ये 1 लिटर पाणी घेतलं आहे, म्हणजे एक तांब्या पाणी आहे आणि याच्यामध्ये आपण या दाण्यांना बॉईल करून घेणार आहोत. आणि तोपर्यंत आपण या रेसिपीला लागणाऱ्या सगळ्या जे भाज्या आहेत त्या कट करून घेतल्या आहेत. अशा पद्धतीनं सर्व भाज्या आपण कट करून घ्यायच्या. तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. आता आपलं जे दाणे आहेत ते बॉईल होत आलेत. एक 5 मिनिट आपण या स्वीटकॉर्नना बॉईल करून घ्यायचे. स्वीटकॉर्नचे दाणे कच्चे वापरले तर ते त्यांच्यामधलं मॉइश्चर कमी होतं. जर बॉईल करून जर आपण वापरले तर ते दाण्यामध्ये रसरशीतपणा राहतो आणि रेसिपी अतिशय Testy लागते. आता मी ह्या जे बॉईल केलेलं पाणी आहे ते टाकून न देता या बॉईल केलेल्या पाण्यापासूनच आपण सूप पण तयार करणार आहोत. अशा पद्धतीनं आपण हे दाणे बॉईल करून घेतलेत आणि त्याचं जे पाणी आहे ते गाळून घेतलं आहे. स्वीटकॉर्नचे जे दाणे आहेत बॉईल केलेले ते पण आपण सूपमध्ये वापरणार आहोत. ते स्वीटकॉर्नचं सूप आपण जेव्हा पितो तेव्हा ते दाणे तोंडामध्ये आले तर आपल्याला ते सूप प्यायला खूप छान लागतं. आपण ज्या कट करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या पण आपण आता आपल्या सूपमध्ये कच्च्या वापरणार आहोत. आपण 2 कणसाचं हे सूप तयार करतोय त्या हिशोबानं आपण भाज्या घालायच्या आहेत. आवडतील त्या प्रमाणामध्ये भाज्या घालायच्या आहेत. कांदा, गाजर आणि ही ढबू मिरची आहे, हे कट केलेली घातली आहे. हे टोमॅटो आहे, टोमॅटोचं आपण कट करताना आतलं बी काढून टाकलं होतं. आणि ही काकडी आहे, काकडी पण आपण किसून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर. उकडलेले स्वीटकॉर्नचे दाणे आणि उकडलेले स्वीटकॉर्नचं जे पाणी आहे आणि त्याच्यामध्ये आपण ज्या सूपमध्ये ज्या भाज्या आपण घातल्या आहेत त्यामुळे त्या भाज्यांमुळे त्या सूपला छान असा क्रंचीनेस येतो आणि हे आपलं Testy आणि हेल्दी सूप आपलं पिण्यासाठी रेडी आहे. आता याला थोडं इंटरेस्टिंग बनवण्यासाठी आपण मिरेपूड घालायची आहे. मिरेपूडमुळे आणि या सूपची टेस्ट वाढेल.
आणि 1 चमचा मीठ घातलं आहे. अशा पद्धतीनं आपलं हे व्हेज कॉर्न क्लिअर सूप पिण्यासाठी रेडी आहे. गरमागरम सूप पिण्यासाठी अतिशय हेल्दी आणि Testy आपलं हे सूप तयार आहे. याच्यामध्ये आपण ऑइल बटरचा वापर बिलकुल केलेला नाही आहे. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी झटपट तयार होणारं आपण कॉर्न पॅनकेक तयार करणार आहोत. त्यासाठी बॉईल केलेले कॉर्न, 1 वाटी ओट्स आणि 1 वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे आणि ह्या सर्व कट केलेल्या भाज्या आहेत त्या आपण या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, ढबू मिरची म्हणजे कॅप्सिकम आणि कॅरेट, गाजर आणि 1/4 चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार वापरायचे आणि 2 चमचे मीठ वापरलं आहे. अशा पद्धतीनं हे सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण आता दही घातलं आहे. दह्यामुळे पण खूप छान टेस्ट येते आपल्या पॅनकेकला. 2 चमचे आपण दही घातलं आहे. यामध्ये भाज्या तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही वापरू शकता आणि पाणी घालून हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये ओट्स आणि डाळीचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे आपण या मिश्रणाला 5 मिनिटासाठी भिजवून ठेवायचे. तिसऱ्या रेसिपीसाठी आता 2 चमचे आपण बटर घेतलं आहे. बटर छान मेल्ट झालं की त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. ह्या ज्या आपण रेसिपी तयार केलेल्या आहेत तिन्ही, त्यामध्ये आपण ज्या भाज्या आहेत त्या जास्ती कुक नाही केलेल्या, कच्चटच भाज्या ठेवून आपण ही रेसिपी तयार करतोय, त्यामुळे रेसिपी आपल्या झटपट बनतात. त्याच्यामध्ये कॅप्सिकम, गाजर, टोमॅटो आणि काकडी या सर्व भाज्या घालून व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. या 2 मिनिटेच फक्त आपल्याला बटरमध्ये या भाज्या भाजायच्या आहेत.
1-2 मिनिट आपल्या भाज्या छान भाजल्या की आपण याच्यामध्ये 1 चमचा सोया सॉस घालायचा आहे. सोया सॉस ऑप्शनल आहे, ज्यांना आवडत नसेल त्यांनी नाही घातला तरी चालेल. आणि पेपर घातले आपण 1/4 चमचा आपण पेपर मिरे पूड घातली आहे. आणि जर तुम्हाला थोडंसं स्पायसी आणि पाहिजे असेल तर आपण थोडंसं लाल तिखट घातलं आहे. आणि याच्यामध्ये आपण बॉईल केलेले कॉर्न आहेत, मक्याचे दाणे, ते घालून अशा पद्धतीनं सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बटरमध्ये छान कॉर्न आणि भाज्या छान परतल्या आहेत. आता 2 मिनिट आपण एक वाफ द्यायची आहे, ज्यामुळे आपल्याला गरमागरम ही भेळ खाता येईल. आता आपली भेळ छान वाफलेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि कोथिंबीर भुरभुरायची आहे. दिसायला पण अप्रतिम दिसते आणि खायला तर अतिशय Testy लागते. आता याच्यामध्ये मीठ घातलं आहे. मीठ सर्वात शेवटी घातलं आहे, कारण आपली ही डाएट रेसिपी आहे. कमी मीठ पोटामध्ये जाण्यासाठी सर्वात शेवटी जर पदार्थ तयार झाल्यानंतर शेवटी जर मीठ घातलं तर पोटामध्ये मीठ कमी जातं. ओट्स आपले चांगले भिजलेले आहेत. आता आपण ही ओट्स कॉर्न चिलाची रेसिपी तयार करतोय. अशा पद्धतीनं सर्व छान एकदा परत एकदा आपण मिक्स करून घेतलं आणि पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. कमी तेलामध्ये आपण हे सर्व रेसिपीज तयार केलेल्या आहेत. आता अशा पद्धतीनं तुम्हाला आवडतील ते आकारामध्ये मुलांना छोटे छोटे अशा पद्धतीनं पॅनकेक तयार केले तर खायला छान लागतात, म्हणून आपण अशा पद्धती छोटे छोटे तयार करतोय. तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही तयार करू शकता. अतिशय हेल्दी आणि Testy आपल्या ह्या तिन्ही रेसिपीज तयार झालेल्या आहेत. आवडत असेल आणि क्रिस्पी पाहिजे असतील पॅनकेक तर 2 चमचे तेल टाकायचे आणि 2 मिनिटासाठी आपण यांना वाफवणार आहोत, ज्यामुळे हे आतमध्ये छान आपले हे पॅनकेक वाफले जातील. पॅनकेकमध्ये बॉईल केलेले कॉर्न घातल्यामुळे ते कॉर्न आणि भाज्यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते अतिशय Testy लागतं. आता आपली ही भेळ खाण्यासाठी रेडी आहे, ती आपण आता सर्व करून घेतोय. पॅनकेक पण दोन्ही साईडनी छान क्रिस्पी कुरकुरीत आपल्याला भाजलेले आहेत. अशा पद्धतीनं आपण हे पॅनकेक पण आपण आता सर्व करून घेणार आहोत. दोन्ही साईडनी क्रिस्पी कुरकुरीत आपले पॅनकेक खाण्यासाठी रेडी आहेत. हे मुलांना ब्रेकफास्टला किंवा शाळेच्या टिफिनला देण्यासाठी सुद्धा अतिशय मस्त असा हा Testy पर्याय आहे.
मुलं भाज्या जर खात नसतील तर हा एक छान ऑप्शन आहे. भरपूर भाज्या घालून तुम्ही अशा पद्धतीचे हे पॅनकेक तयार करू शकता. आणि आपलं हे गरमागरम सूप पण रेडी आहे. अशा पद्धतीनं सूप, कॉर्न भेळ आणि कॉर्न ओट्स पॅनकेक हे तीन पदार्थ आपण दोन कॉर्नच्या कणसापासून तयार केलेले आहेत. अतिशय हेल्दी आणि Testy आपल्या रेसिपीज तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीज पाहायच्या असतील तर बेल बटन दाबा, ज्यामुळे तुम्हाला नवीन येणाऱ्या रेसिपीज आलेल्या कळतील. अशा पद्धतीनं अतिशय हेल्दी आणि Testy आपला हा ब्रेकफास्ट रेसिपी रेडी आहे. ही तुम्ही रेसिपी ब्रेकफास्टला किंवा संध्याकाळच्या 4 वाजता काहीतरी नवीन असं स्नॅक्स हलकं फुलकं खायचं असेल तर ही रेसिपीज नक्की ट्राय करू शकता. ही रेसिपी डाएट रेसिपीमध्ये पण येते, कारण याच्यामध्ये आपण कमी तेलाचा, कमी बटरचा वापर केलेला आहे. त्यामुळे रेसिपी ही नक्की ट्राय करून बघा. Thank you.